तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक जिल्हा परिषद विद्यालयात तीस वर्षांपूर्वी शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच एका अविस्मरणीय स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन केले होते. आयुष्यातील ताणतणाव, धावपळ, त्याचबरोबर आजच्या जीवनातील सुखदुःख विसरून विद्यार्थी जीवनातील आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि गेलेले शालेय क्षण परत आणण्याच्या उद्देशाने सन दोन हजार तीन ते दोन हजार पाचचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र आले होते. शाळा कॉलेज संपल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात वेगळा मार्ग निवडला. त्यात कोणी आर्मी, कोणी नेव्ही ऑफिसर, तर कोणी पोलीस, शिक्षक, तर काही शेती व्यवसाय किंवा व्यापारात गुंतलेले आहेत. या संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपापल्या जोडीदारासह या स्नेहमिलन कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली होती. यावेळी शाळेचे शिक्षक S B Ganvir, R J Jadhav, Sable, Thete madam, Kshirsagar madam यांच्यासह कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, गिफ्ट देऊन सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलन मेळाव्याचे आयोजन विलास सपकाळ, प्रवीण भोपळे, अमोल भोपळे, अमोल मेतकर, मंगेश रेळे, विनोद राखोंडे, ज्ञानेश्वर ढोरे, प्रशांत कोल्हे, दिनेश देऊळकार, रामदास सन्निसे, शरीफ पठाण, स्वाती देशमुख, वैशाली वानखडे, जयश्री देऊळकार, प्रीती निमकर्डे, ललिता डांगे यांनी केले होते. एवढ्या वर्षानंतर एकत्र आलेल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील इच्छा आणि त्यावेळच्या आठवणी ताज्या करत मोठ्या उत्साहाने या स्नेहमिलन सोहळ्यात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित केला. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव बुद्रुक.